मित्रांनो, आपण मसाला ग्राइंडरला टाकला आहे, हा नॉनव्हेजचा मसाला आहे. तर मंडळी, हे आपल्याकडे आता ऑर्डर आलेले आहेत, सर्व एकदमच आले आता यांची एक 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 ऑर्डर काढायला सुरुवात आहे. बाकी अजून टेबल लागले होते, त्यांचे बिलिंग वगैरे पण चालू आहे बाहेर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळपासून मार्केट वगैरे करून आता मी आलो आहे हॉटेलवरती. आता एक वाजलेला आहे. आपण जेवणाची पूर्ण तयारी करतोय. शाकाहारी जेवण आपण थोडं कमी ठेवणार, पण ठेवणार आहे. बाकी मांसाहारी जेवण आज वाढवणार आहे. चिकन मटन थोडे जास्त क्वांटिटीमध्ये मागवलं आहे. आज एकतीस डिसेंबर. बऱ्याच हॉटेलमध्ये म्हणजे हा भाग सोडून मुदातिट्टा, मुरगुड किंवा इकडे हमीदवाडा वगैरे बरेचसे हॉटेलमधनं मेसेज येत आहेत, स्टेटस ठेवत आहेत किंवा ग्रुपवरती मेसेज सर्क्युलेट करतायत. ऑफर ठेवले आहेत बऱ्याच लोकांनी. आमची ऑफर आत्ता ही जी आहे रेग्युलर तीच ऑफर आहे, त्याच्यापेक्षा आपण एक्स्ट्रा आयटम त्याला देऊ शकत नाही. बाकी त्या बेसिसवरती ग्राहक थोडेसे शंकास्पद आहेत, म्हणजे जर त्या ऑफर मिळते तिथंच साहजिक ग्राहक जाणार. तरीसुद्धा बघू आपल्याकडं किती क्वांटिटीनं ग्राहक आज येतात, कितपत होतोय बिझनेस तो. आता मी जेवणाला सुरुवात करतोय. बाकी आज स्टाफ वाढवला आहे थोडा बहुत, ग्राहक होतील या आशेने, बघू कसं काय होतं. हा रिस्क घेतले, कारण जर बिझनेस नाही झाला जसा पाहिजे तसा तर समजू शकताय तुम्ही. तर सुरू करूया आजच्या ब्लॉगला, आणखीन कंटिन्यू राहा. बघा एकतीस डिसेंबर आमची कशी सेलिब्रेट होते ते. मित्रांनो, आपण मसाला ग्राइंडरला टाकला आहे, हा नॉनव्हेजचा मसाला आहे. बाकी हे जे खोबरं आहे ते तर बारीक करून घेतोय सोलकडीसाठी. हे आपलं चिकन पण आलेलं आहे. मित्रांनो, इकडे आपली सोलकडी तयार झाली आहे. इकडे चिकन सिक्स्टी फायसाठी चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आलं. आणि हे आपलं आता चिकन टाकलंय बॉईल करायला, स्टॉक काढून घ्यायचा आहे आता. याचा मसाला होतोय तिकडे. तर मित्रांनो, आपला तांबडा रस्सा तयार झाला आहे. इकडे अळणी रस्सा उकळ येतोय, अजून पांढरा रस्सा बाकी आहे. शाकाहारी जेवण झालेलं आहे आपलं. मित्रांनो, साडेसहा वाजलेत, आपलं जेवण झालेलं आहे पूर्ण. बरेचसे फोन इन्क्वायरी वगैरे येत आहेत, ग्रुप वगैरे विचारतायत. आता एक फोन आला होता, दहा बारा जण येणार आहेत जेवायला. बाकी आपले subscriber एक आहेत, त्यांचा फोन आला होता, ते पण येणार आहेत आपलं. बाकी आता व्हिडिओ करायला वेळ भेटेल नाही भेटेल माहिती नाही, पण प्रयत्न असेल थोडाफार व्हिडिओ करण्याचाच. बाकी जेवण केलेलं तुम्हाला मी दाखवतो. हा इकडे आपला अळणी रस्सा, पांढरा रस्सा अजून गॅसवरती आहे, अजून त्याला हे करायचं आहे. हा तांबडा रस्सा आहे. इकडे शाकाहारी जेवण आहे, ही आपली डाळ आहे, इकडे भाजी आहे आणि शाकाहारी पांढरा रस्सा पण अजून टाकायचा आहे हॉटकेसला. हा मांसाहारी पांढरा रस्सा झालेला आहे आणि हा इकडे शाकाहारी रस्सा आहे, तो पण झालेला आहे. आपला तंदूरचा आटा लावून घेतला आहे.
तर मित्रांनो, आपल्याला ग्रुप यायला चालू झालेत. आपण ताटं वगैरे लावून ठेवले, तयारी चालू आहे पहिल्यापासूनच. इकडे सिक्स्टी फाय ग्रीन चिकनसाठी आहे. इकडे तंदूरचा आटा आपल्या रोटीसाठी गोळ्या मारलेत हा बॅक. तर म्हणजे ही गावाकडची थाळी. आपले एक subscriber आलेत, चौघेजण आहेत, Kolhapur मधून आले जेवण्यासाठी खास. त्यांची ही ऑर्डर आहे. ही ऑर्डर गेल्यानंतर फीडबॅक नक्की त्यांचा घेणार. ही त्यांची ताटं लावायला चालू आहेत. तर मंडळी, हे आपल्याकडे आता ऑर्डर आलेले आहेत, सर्व एकदमच आलेत. आता यांची एक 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 ऑर्डर काढायला सुरुवात आहे. बाकी अजून टेबल लागले होते, त्यांचे बिलिंग वगैरे पण चालू आहे बाहेर. मंडळी, रात्रीचे पावणे अकरा वाजलेत. आपली शेवटची ऑर्डर एक आहे, ती म्हणजे चिकन हंडीची आहे, फुल आहे, चौघेजण आहेत, ती बनवायला चालू आहे. बाकी आज रश झाला बऱ्यापैकी. आपले subscriber आले होते, त्यांचा फीडबॅक घेण्याचा प्रयत्न केला, पण ते आल्यानंतर त्याच्यानंतर लगेचच गर्दी व्हायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे तो व्हिडिओ बनवू शकलो नाही. नाहीतर इच्छा होती त्यांचा एक फीडबॅक घ्यायची आपल्या जेवणाविषयी. त्यांना जेवण आवडलं, ते जाताना भेटून गेले. तर ही आपली हंडी तयार होते. हे पण आपले रेग्युलर कस्टमर आहेत. हे जे आपले आता हंडी जाते ते कस्टमर पण बरेच लांबून येतात, त्यांच्या वाट्यामध्ये बरेच धाबे येतात, पण ते तिथं जात नाही, आपल्याकडेच येतात. जेवणाची एकदा क्वालिटी आवडली, जेवण आवडलं की येतातच येतात. ही हंडी गार्निश करायला चालू आहे. सो सोलकढी चार ग्लास, एका सोलकढीमध्ये जास्त कोथिंबीर पडली आहे. मित्रांनो, बारा वाजून चार मिनटं झाले. तर आता आम्ही आज थर्टी फर्स्ट होता. ग्राहक जसे एकतीस डिसेंबरला पण आणि मुंबईमध्ये होतात तसे तर अजिबात नव्हते, पण जे झाले ते ठीक झाले. आपण जेवण बनवलं होतं, गाव भागामध्ये काय अंदाज आहे जे ह्या म्हणजे थर्टी फर्स्टचा, त्या हिशोबानंच. बरीच मंडळी बाहेर पार्टी वगैरे करतात, घरी चिकन मटन वगैरे आणतात, बाहेर हॉटेलला जाणं जास्तीत जास्त अवॉइड करतात. पण जे झालं ग्राहक ते छान झालं. त्यात आपले subscriber आले होते जेवणासाठी, त्यांचा फीडबॅक पण घ्यायला मला वेळ नव्हता. त्यांच्याबरोबर भेटून एक व्हिडिओ करण्याची इच्छा खूप होती, पण ते घडलं नाही. जाताना ते मला निरोप घेऊन गेले शेवटी, परत येतो म्हणून सांगितलं. त्यांना म्हटलं होतं मी की व्हिडिओ करायचा होता, पण गर्दी एवढी झाली की व्हिडिओ करणं पॉसिबल नाही झालं. तर ते व्हिडिओ बघत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला जेवण कसं वाटलं. ते मला सांगितलं त्यांनी जेवण आवडलं म्हणून, तरीसुद्धा आपल्या सबस्क्रायबरना कळू देत की आपलं जेवण कसं आहे ते. बाकी आज एक सरप्राईज होतं वाईफकडून माझ्याकडे, मा माझ्यासाठी. आपले यूट्यूबचे वन के सबस्क्राईब झाले, त्याच्यानंतर आपण ते सेलिब्रेशन वगैरे केलेलं नव्हतं, कारण तसा वेळच नव्हता. तर तिनं आज न सांगता केक वगैरे ऑर्डर केला आहे. ते आहे केक हा वन के सबस्क्रायबरचा. तर आता ते
आता हॅपी न्यू इयरचा पण झाला.
आता बारा वाजले, बारा वाजून गेलेत म्हटल्यानंतर दोन हजार चोवीस चालू झालं आहे. तर आता आपण करतोय सेलिब्रेट वन के subscriber. हे सर्व जे होतं आहे ते फक्त आपल्या subscriber, आपल्या यूट्यूब फॅमिलीमुळं. मनापासून आभार तुमचे आणि thank you वाईफला पण.
शिवन शिवन शिवन.
बाकी क्लोजिंग वगैरे झालेले आहे आमचे. आज ग्राहक आपल्याला झाले जसे पाहिजे होते तसे. म्हणजे जेवण जेवढं बनवलं होतं, जेवढं एक्सपेक्टेशन होती ग्राहकांचे तेवढे झालेच खरे. बाकी परत एकदा तुम्हा सर्वांचे आभार, आपली वन केपर्यंत तुम्ही आम्हाला नेऊन पोचवलं. इथून पुढे तुमचा असा सपोर्ट राहू दे. आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनच सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.